नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील माता रमाबाई आंबेडकर नगर व कामराज नगर एस आर ए प्रकल्प भूमिपूजन सोहळा चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी कामराज नगर येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री व आमदार, नगरसेवक हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हा सोहळा ज्या ठिकाणी होणार आहे त्या कामराजनगरमध्ये दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली व त्या ठिकाणी पाहणी केली. त्याकरिता अपर जिल्हाधिकारी M M R D A Shri Shivaji Davbhat या ठिकाणी उपस्थित होते. तसेच स्थानिक नगरसेवक, शिवसेनेचे माजी नगरसेवक परमेश्वर कदम, जनसेवक या ठिकाणी उपस्थित होते. एम एम आर डीच्या सहाय्यक समाज विकास अधिकारी श्रीमती स्मिता बोरसे या ठिकाणी उपस्थित होत्या. तसेच सहाय्यक समाज विकास अधिकारी अशोक धनगर या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन एम एम आर डीच्या वतीने करण्यात येणार आहे. माननीय परमेश्वर कदम यांनी सर्व जनतेस या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याकरिता आवाहन केलं आहे.
साहेब, आपला रमाबाई आंबेडकर नगर कामराजनगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प हा सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केला होता. त्यामध्ये अतिशय कमी वेळेत एस आर एच्या अधिकाऱ्यांनी पात्रता केली. आपल्या झोपडीधारकांनी देखील अतिशय कमी वेळेत ॲग्रीमेंट्स केले, अतिशय कमी वेळेमध्ये कागदपत्रांची पूर्तता केली आणि त्याचप्रमाणे एस आर एच्या सर्व ज्या काही प्रोसिजर होत्या त्या देखील पूर्ण होऊन आता एम एम आर डी एला एल ओ I निघाल्यानंतर टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि आता चौदा तारखेला या प्रकल्पाचा भूमिपूजनाचं आमच्या रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमधील झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं बिल्डिंगचं बांधकामाचं भूमिपूजन होत आहे. सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, आशिष शेलार साहेब पालकमंत्री, स्थानिक आमदार, खासदार सर्वजण निमंत्रित केले जाणार आहेत आणि त्यांच्या हस्ते या जो कधीच शक्य झालं नसतं, संपूर्ण मुंबईमध्ये सर्वात मोठा एस आर एचा प्रकल्प जो शासन राबवत आहे आणि पहिल्या टप्प्याचं इमारतीचं काम होत आहे, तर आपला सर्व रमाबाई आणि कामराजनगरमधील झोपडीधारकांना मी विनंती करतो की आपलं स्वप्न पूर्ण होत आहे, आपल्या बिल्डिंगच्या कामाला सुरुवात होत आहे. नारळ फोडण्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वजण येणार आहेत. तर आपण या कार्यक्रमाला चौदा तारखेला मंगळवारी सर्वांनी बरोबर तीन वाजता दुपारी कामराजनगरमध्ये ज्या ठिकाणी सर्व चार हजार झोपड्या आपण निष्कासित केलेल्या आहेत एस आर ए प्रकल्पासाठी, त्या ठिकाणी कामराजनगरमध्ये यावं आणि रमाबाई आंबेडकर नगर कामराजनगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याच्या कार्यक्रमाचा आपण स्वतःच्या हा जो सोहळा आहे भूमिपूजनाचा स्वतःच्या डोळ्याने अनुभवावा, आपला विकास कसा होतो, आपण काम केलं तर काय होऊ शकतं, या ऐतिहासिक प्रसंगाचे ऐतिहासिक प्रसंगाचे साक्षीदार होण्यासाठी सर्व झोपडीधारकांनी या ठिकाणी यावं.